काही महिन्यांपूर्वी नागरिकांचे हित साधून सरकारने सुरू केलेली करभरणा प्रणाली काही दिवस चालू तर काही दिवस बंद अशा अवस्थेत असायची. त्यामुळेच नगरपालिकेच्या बाहेर मोठ्या रांगा या लागलेल्या दिसून येतात. त्याच पार्श्वभूमीवर कित्येक वेळा सर्व स्तरातून पाठपुराव्यानंतर अंतिमतः नवीन करभरणा प्रणाली सुरू करण्यात आली. या नवीन करभरणा प्रणालीमध्ये व जुन्या करभरणा प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात फरक आहे. तसेच मोठी प्रक्रिया असल्यामुळे नागरिकांना ते नीटसे कळत नसल्यामुळे नागरिक ऑनलाईनपेक्षा नगरपालिकेच्या समोर रांगेत उभे राहून कर भरण्याला पसंती देताना दिसून येतात. यामुळेच बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर सचिव निलेश थिटे यांनी याबद्दल आता आवाज उठवलाय. नगर परिषदेने नवीन प्रणालीबाबत जनजागृती करणे गरजेचे आहे, असे त्यांनी आपली बदलापूरशी बोलताना सांगितले. त्याचबरोबर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दाही मांडला. कित्येक नागरिक एखाद्या बिल्डरकडून घर खरेदी करतात, त्यावेळेस त्या बिल्डरचे काम असते की ज्यांनी घर खरेदी केले आहे त्यांची नावे नगरपालिकेला देणे, परंतु बिल्डर ते न करता तसेच ठेवतात. त्यामुळे टॅक्स पावतीवर घर मालकाऐवजी त्या बिल्डरचे नाव असते आणि हे नाव बदलण्याचे नगरपालिका हजारो रुपये घेतात, असाही आरोप त्यांनी यावेळी केला आहे. त्यामुळे यावर काहीतरी लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी नगर परिषदेकडे केली आहे.
तुमच्या माध्यमातून नागरिकांना एक सांगावंसे वाटेल की आज जे टॅक्स प्रणाली आहे त्यांनी नवीन सिस्टम केली इंटरनेटची की ऑनलाईन भरण्याची, ही बहुतेक जणांना माहिती नाही आहे ऑनलाईन कर कसा भरायचा. कारण नवीन त्यांनी युजर ID मध्ये आपलं सॉरी नवीन लिंक त्यांनी एक शासनाने तयार केलेली आहे. तर त्या लिंकमध्ये बरेच प्रोसिजर आहेत, हे लोकांना माहिती नाही आहे की कसं करणार. जी ओल्ड लिंक होती ती वेगळी होती, पण आता पहिली गोष्ट नगरपालिकेचं कर्तव्य होतं की त्यांनी नवीन लिंकच्या संदर्भात जनजागृती करून लोकांसमोर एक कर भरण्याचा एक ऑप्शन द्यावा की द्यायला पाहिजे होता, पण दिला गेला नाही. त्याच्यामुळे ती गर्दी पण वाढते आणि लोकांना विनाकारण दंड भरायला लागतो. 31 डिसेंबरच्या आज कर भरल्यानंतर 31 डिसेंबर दंड लागतो. म्हणजे एक तर त्यांचा दंड काढण्याचा उद्देश असावा. दुसरी गोष्ट, आज जे टॅक्स आपण भरतो आहे, आज मला एक अजून दोन प्रकरण माझ्याकडे आली होती की जे टॅक्स पावतीवर नाव असतं बिल्डर, जेव्हा आपण एखाद्या बिल्डरकडनं एक सदनिका आपण विकत घेतो तेव्हा बिल्डरचं काम असतं किंवा म्हणजे नगरपालिकेचं काम असतं की बिल्डरला OCCC देताना त्यांच्याकडनं एक लिस्ट मागवते की तुम्ही कोणाकोणाला सेल केले फ्लॅट, तर त्यांची एक यादी द्या. ती यादी दिल्यानंतर नगरपालिका काय करते की ते जे नावं असतात विकलेले जे म्हणजे रजिस्टर मारलेले त्या नावानुसार ते टॅक्स पावती काढते. पण झालं काय आता असं होतं की काही जणांना, बहुतेक जणांना हे माहितीच नसतं की आपल्याला हे नाव चढवायला लागतं की आपल्याला काय. त्याला एक ऑप्शन असतो की नगरपालिका 6 महिन्याची मुदत देते. जर बिल्डरनी नाही केलं तर शेवटी ते नंतर जो सदनीधारक आहे त्याला ते 0.2% म्हणजे बाजारभाव मूल्य जे आहेत, बाजार जे रजिस्टर मारलेले त्याच्यावर 0.2% त्यांना ते चार्जेस भरावे लागतात. प्लस दरमहा 50 रुपये दंड आकारला जातो, पण हे बऱ्याच नागरिकांना माहिती नाही आहे. तर मी आपल्यातर्फे एक नागरिकांना आवाहन करेल की आपली कोणती बिल्डरकडनं जेव्हा पहिल्यांदा जेव्हा सदनिका विकत घेता तेव्हा तुम्हाला 0.2% भरायची गरज नसते. हे बिल्डरचं काम असतं की हे नगरपालिकेला नावं द्यायची आणि तुमचं टॅक्स पावतीवर तुमचं नाव आहे की नाही हे आत्ताच तपासणी करून घ्या आणि नसेल तर नगरपालिकेत जाऊन एक अर्ज द्या की 100 रुपयात ते काम होतं. पण हे बहुतेक जणांना माहिती नसल्याकारणाने हे <clears throat> लोकांचे अननेसेसरी 10,000 8,000 भरावं लागत आहे. म्हणजे टॅक्स पण भरायचा आणि हे वरून यांचा हे पण भरायचा, म्हणजे टॅक्स पावतीवर नाव चढवण्यासाठी फक्त यांनी 8-10 हजार भरायचा. हा कुठे मला अन्याय वाटतो लोकांवर. दुसरी गोष्ट एक सांगायचं आहे, हे काम कर्तव्य मी तर म्हणतो जेव्हा टॅक्स पावती जेव्हा नगरपालिकेत एखादा कर भरायला जातो, आवक जेव्हा त्यांचं जर डिपार्टमेंटमध्ये तर जो कर घेतो पैशाच्या स्वरूपात घेतो चेक, त्यांनी हे सांगायला पाहिजे की सर किंवा मॅडम किंवा नागरिक तुमचं हा नाव नाही आहे टॅक्स पावती, तुम्ही लवकर करून घ्या. पण हे ॲक्च्युअल नगरपालिकेचं पण काहीतरी कर्तव्य आहे, पण हे दिसत नाही आहे कुठे. हे काम चुकारपणा असू दे किंवा त्यांना पुढे पैसे कमवायचे असतील त्यामुळे हे अननेसेसरी आणि नागरिकांना जो त्रास होतो तो कुठेतरी बंद झाला पाहिजे. मी म्हणून नागरिकांना आवाहन करतो पुन्हा एकदा सगळ्यांनी आपापल्या टॅक्स पावत्या चेक करा की आपल्यावर सदनिकेवर कोणाचं नाव आहे, टॅक्स कोणाच्या नावे येतो, बिल्डरच्या नावे येतो का आपल्या नावावर येतो, तर लगेच तुरंत नगरपालिकेत एक अर्ज करून 100-200 रुपयात काम करून घ्या. कारण त्यांची एक 100 फी आहे, जर 6 महिन्याच्या आत केलं 100 आहे, 6 महिन्यानंतर दर महिना 50 रुपये दरमहा लागतो चार्ज आणि वरून 0.2% तुम्हाला ते रजिस्ट्रेशन फी भरावं लागते. त्यासाठी मी आपल्यातर्फे एक नागरिकांना आव्हान देतो. बस हेच मला सांगायचं होतं आपल्या नागरिकांना.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.